केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे पुण्यामध्ये दाखल झाले. Amit Shah दोन दिवसीय Maharashtra च्या दौऱ्यावर आहेत. पुणे विमानतळावर आगमन होताच Amit Shah यांचं स्वागत करण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित होते. Amit Shah उद्या किल्ले रायगडावर जाणार आहेत आणि त्यामुळे मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्याची चिन्ह आहेत आणि त्यामुळे Amit Shah यांच्या दौऱ्यात पालकमंत्री पदावर तोडगा निघणार अशी या प्रकारची ही चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या Amit Shah हे पुण्यामध्ये दाखल झाले.
तर Amit Shahji रायगडच्या दौऱ्यात येतात, सगळे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असतील आणि रायगडला न्याय देतील असं मला निश्चित वाटतं. तर मला असं वाटतं नाशिकनंतर रायगडचा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. नियोजन फंड वाटप पण राहिलेलं नाही आहे. लोक अपेक्षित आहेत, उपेक्षित आहेत. तर मला असं वाटतं की बारा तारखेनंतर याला नक्कीच यश सुटेल.
काळजी करू नका. जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे, थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
Amit Shah हे मोठे नेते आहेत, भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, एन डी ए आघाडीचे नेते आहेत, म्हणून तटकरेंच्या घरी जेवणा जेवायला जाणं हे योग्य आहे, त्यात काय अयोग्य नाही. परंतु पालकमंत्रीपदाचा वाद जो आहे तो वाद मुळात व्हायला नको होता असं आमचं आताही मत आहे. भाजपचे तीन आमदार आहेत, शिवसेनेचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. गेल्या वेळेला सुद्धा पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं. आता या वेळेला तो आग्रह धरणं ठीक नाही. ज्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जास्त आहे आणि ती मागणी आहे, तो मला वाटतं हा तिढा आता सुटेल आणि पालकमंत्रीपद हे आमच्याकडे येईल अशी आम्हाला खात्री आहे.